नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ म्हणजे चांदवडच्या रेणुका देवी मंदिरला. आणि जे झूम करून आता मंदिर दाखवले आहे ते नाशिकचे स्वामीनारायण मंदिर आहे. हायवेहून जातानाच ते मंदिरही आपल्याला वरतून दिसते. तर आता हा प्रवास आमचा 1 ते 1.5 तासाचा आहे. नाशिक ते चांदवड हे अंतर 55 ते 60 किलोमीटर एवढे आहे. जाताना खूप ऊन लागत होतं आणि अगस्त्यही माझा झोपला होता. एक ठिकाणी थांबलो कारण जाताना टोल नाका लागत होता आणि टोल नाक्याला थांबून पैसे भरायचे म्हटल्यानंतर खूप वेळ जात होता. मग थांबून आम्ही फास्टॅग काढून घेतले. फास्टॅगचे काम झाले आणि आम्ही निघालो. नाशिक ते चांदवडपर्यंत पूर्ण असा डांबरी हायवे रोड आहे आणि आपण पटकन चांदवडमध्ये पोहोचलो. 1-1.5 तास कधी गेला आणि आम्ही चांदवडमध्ये आलो कळालंच नाही. समोरच हिरवेगार झाडी आणि मोठे मोठे डोंगर होते. चांदवडमध्ये आल्यानंतर उजव्या साईडला टर्न घेऊन रेणुका माता देवी मंदिर अशी मोठी कमान आहे. त्या कमानीच्या आत गेलो आणि पुढे आल्यानंतर ही मोठी परत एक श्री रेणुका देवी संस्थान श्री क्षेत्र चांदवड अशी कमान आहे. मग नंतर आम्ही त्या कमानीच्या आत गेलो. आतमध्ये गेल्यानंतर काय तर डोंगराच्या कुशीत असलेले प्राचीन मंदिर लांबूनच इतके सुंदर दिसते, तर आत गेल्यानंतर कसे असेल चला तुम्हाला दाखवते. आज अगस्त्य माझा झोपेतून उठला तरी रडला नाही, कारण का आज आम्ही तिघच नाही तर त्याचा मामाही त्याच्यासोबत होता, त्यामुळे त्याचा आनंद खूपच होता.
दाजीने सांगितलं इथे पेढे घ्या, पेढे एक नंबर असते. आपल्याकडे कसे कंदी पेढे, तर चांदवडचा इथे मावा कंदी पेढा असतो. सातारा कंदी पेढे पण छान.
तुम्हाला सांगते ना, इथे गेल्यानंतर एवढा किलबिलाट, एवढा आवाज असतो पेढ्यांसाठी. चांदवडचा सुप्रसिद्ध मावा कंदी पेढा हा घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी दिसून येते. आणि मंदिराच्या प्रवेश करण्याच्या पहिले आपल्याला इथे स्वच्छ पाय धुवून मंदिराच्या आत प्रवेश. चारी बाजूला डोंगर आणि मस्त थंडगार येणारी हवा आणि डोंगराच्या कुशीत असलेले आईचे मंदिर खूप भारी वाटतं. हा, इथे मोठे मोठे आपल्याला दीपस्तंभही बघायला मिळतात आणि हे पूर्ण दगडी काम केलेलं प्राचीन मंदिर आहे.
प्राचीन मंदिर आहे. खूप गर्दी असते नवरात्रीला. ती
नवरात्रीमध्ये सुद्धा इथे खूप गर्दी असते. भाविकांना सकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येते.
सांगा ना, व्हिडिओ काढतो.
बोल ना. नारळ फोडण्याचे ठिकाण काय मस्त आहे बघ.
पहिले आपण मंदिरात येऊ जाऊ. मंदिरात गर्दी होती, आपण पहिले जाऊन येऊ, नंतर बाहेरचं घेऊ.
हो हो.
बाहेर येणार ना आपण, त्यावेळेस व्हिडिओ करूया.
ठीक आहे, चल.
आधी व्हिडिओ घेऊया ना तू.
घेतली सर.
इकडनं एंट्री आहे. इथे फिडिंग वगैरे साठी पण केले बघ, बाळाला फिडिंग वगैरे.
हम्म.
मंदिरात जायचं. इकडनं आपण जायचं. ए, आतू.
ए, इकडून आहे.
डोंगराच्या आत कोरलेलं हे मंदिर तर आतमध्ये खूप भारी वाटत होतं. हा दर्शन घेऊन येऊन इथे सगळे आईच्या गाभाऱ्यात बसलेले होते.
हा.
इथे पहिल्यांदा आपल्याला मायादेवीचे दर्शन घ्यायचे आहे. मायादेवीचे दर्शन घेऊन आपण पुढे जायचे. पुढे गेल्यानंतरच आपल्याला बजरंगबली दिसतात आणि बजरंगबलीचेही दर्शन घेऊन आम्ही लाईनला उभं राहिलो. दर्शनासाठी गर्दी होती आणि मग लाईनसाठी थांबलो. वरती दिसणारा तो डोंगर आहे आणि त्या डोंगराखाली हे प्राचीन मंदिर आहे. तिथे गेल्यानंतर खूप शांतता आणि खूप भारी वाटतं. आईच्या जवळ कधी आलो ते कळले नाही, कारण जातानाच आपल्याला शंकर भगवान, नंदी देवता, त्यानंतर दुर्गा देवी, भैरवनाथ, गणपती बाप्पा असे भरपूर देवांचेही दर्शन घ्यायला मिळते. हे आईचं रूप बघून ना मन भारावूनच गेले. आईच्या तोंडात असलेला जो पानाचा विडा, आईला फुलांनी सजवलेलं बघून मन खूप प्रसन्न होते. रेणुका देवी मंदिर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध शक्तिपीठ आहे, जे नाशिक जिल्ह्यामध्येच आहे. हे मंदिर जमदग्नी ऋषींची पत्नी आणि परशुरामाची आई असलेल्या रेणुका देवीला समर्पित आहे. दररोज हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. दर महिन्याच्या पौर्णिमेला देवीची पालखीही निघते.
हे मंदिर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. असे मानले जाते की रेणुका मातेचे शिर येथे पडले होते आणि जमदग्नी ऋषींनी परशुरामाच्या वरदानाने तिला पुनर्जन्म दिला. रेणुका देवी ही हिंदू धर्मातील एक प्रमुख देवी आहे. जगदंबा आणि एकविरा यांसारख्या नावानेही स्मरण केले जाते. या मंदिराचे महत्त्व जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका मातेच्या कथेमुळे आहे, ज्यांना परशुरामाने तिच्या शिरछेद केल्यानंतर पुनर्जीवन दिले. या मंदिराचा जीर्णोद्धार राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केला असेही म्हणले जाते. आणि या मंदिराला आदिशक्तीचे एक स्वयंभू स्थान. मंदिराच्या परिसरात भगवान परशुराम आणि भगवान दत्तात्रय यांचीही मंदिरे आपल्याला बघायला मिळतात. ते आपल्याला हजारो भक्तांची गर्दी दिसून येते. भाविकांची अशी रेणुका देवी भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते आणि नवरात्रोत्सवामध्ये येथे विशेष पूजाविधी आणि घटी बसणे केले जाते, ज्यामध्ये अनेक भाविक देवीची पूजा करतात. चांदवडच्या रेणुका माता मंदिराची कथा ही महर्षी जमदग्नी यांची पत्नी आणि परशुरामाची आहे, जे मी तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे रेणुका माता दिव्य चमत्कारांशी संबंधित आहे. कथेनुसार रेणुका माता ही एक अत्यंत पवित्र आणि निष्ठावान स्त्री होती, जिला तिच्या पतीच्या तपस्येमुळे नदीत मातीच्या भांड्यात आणि आणण्याची क्षमता मिळाली होती. याशिवाय चांदवड येथील रेणुका मातेच्या मंदिर आणि मंदिराशी संबंध आणखी काही कथा प्रसिद्ध आहेत. जमदग्नी आणि रेणुका यांना 5 पुत्र झाले. त्यापैकी एक परशुराम होता, जो विष्णूचा 6वा अवतार मानला जातो. रेणुका मातेचे हे मंदिर याच दिव्य घटनेशी संबंधित आहे, जिथे देवीने चमत्कारिकरित्या एका ठिकाणी प्रकट होऊन या प्रदेशाला आशीर्वाद दिला असे मानले जाते.
मंदिराबाहेर आपल्याला खूप स्वच्छता दिसून येते. इथे एकही कागद आपल्याला आढळून येणार नाही. खूप स्वच्छता आणि शांततामय असे ठिकाण आहे. इथे पूर्वीचे मोठे मोठे झाडे आहेत, ज्यांनी सगळ्या मंदिराला सावली भेटते. रेणुका देवीला आल्यानंतर वरती चंद्रेश्वर म्हणून मंदिर आहे, त्या मंदिरातही तुम्ही जाऊन या. खरंच खूप छान मंदिर आहे. त्याचाही मी ब्लॉग टाकलेला आहे. तुम्ही यूट्यूब चॅनलवर kajalbapatofficial या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकतात. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. असे सुंदर सुंदर ठिकाण जे तुम्ही बघितले नाही किंवा बघितलेले असाल, अशा ठिकाणी जाऊन मी खूप छान छान व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.